आज गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी डॉक्टर अदित्य मपारा यांच्या साई ऑर्थोपेडिक सेंटर, प्रभात कॉलनी येथे बोन मिनरल डेन्सिटीची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी असंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. स्वतः डॉक्टर आदित्य यांनी योग्य मार्गदर्शन व औषध उपचारांची माहिती दिली. या शिबिरामध्ये हाडाची घनता तपासण्यात आली. त्याचप्रमाणे युरिक ॲसिडचीही तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आली नव्हती. गरजू लोकांना याचा खूप मोठा फायदा झाला. राजेंद्र कोकणे, मी चोवीस तास, mahad.
दर महिन्याला नाही ॲक्च्युली.
अच्छा.
ॲक्च्युली सहा सहा महिने ठरवलेलं, पण मध्यंतरी माझं लग्न वगैरे होतं, मग त्यामध्ये राहून गेलं.
हां. अच्छा, अच्छा.
मग आता बोलू गणपती यायच्या आधी घेऊया, गणपतीत लोक परत बिझी होतील आणि आता जस्ट शेती वगैरे झालेली आहे, लोकांचं जरा अंग वगैरे दुखतंय, तर मग त्यामध्ये ब- बघून घेऊ की लोकांना तेवढं माहिती पडून जाईल काय.
बरं. अच्छा. हा फ्री ऑफ कॉस्ट असतो की का आपण चार्ज घेतो यांच्याकडून?
नाही नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
अच्छा, फक्त चेकिंग आणि औषध दिलं जातं.
नुसते चेकिंग औषधं नाही. आता जनरली बघा, आपण चेक दोन गोष्टी आहेत या कॅम्पमध्ये करतोय, एक युरिक ॲसिड करतोय आणि कॅल्शियम करतोय. पण लोकांचे बरेच ते जेवढे आलेत, शंभरपैकी नव्याण्णव लोकांचं बाकीचे दुसरे प्रॉब्लेम असतात, लोक त्याचे प्रश्न विचारतात. त्यांची कोणाची कंबर दुखते, कोणाचा गुडघा दुखतो, कोणाचं काय, तर त्याप्रमाणे पेशंटचे मनात जे शंका असतात, डाऊट असतात, ते ते क्लिअर करायला येतात. काही काहींचे आधीचे आजार पण असतात, त्यांचे ते सल्ले घ्यायला की असं काय करावं. नुसतं तेवढंच नाही तर बाकी इतर सगळं पण सल्ला प्लस तपासणी दोन्ही असतात.
धन्यवाद.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.